बघितली असता काल जे वाद निर्माण झाले शिव शिवसेना सिंधुदुर्ग आणि भाजपमध्ये, काय असं वाटतं की त्यांना एकला चलोरीच त्यांची भूमिका आहे भाजपची?
नाही, भाजपची भूमिका काय आहे शेवटी भाजप आपल्याला अधिक चांगल्या तऱ्हेने सांगू शकतील, परंतु महाराष्ट्रामध्ये महायुती आहे तर ती सिंधुदुर्ग जिल्ह्यातसुद्धा असावी असं आमचं सगळ्यांचं म्हणणं होतं. आदरणीय नारायण राणे साहेबांचं म्हणणं होतं की महायुतीने ह्या निवडणुका लढवाव्या. मी स्वतः नारायण राणे साहेबांची भेट घेतली होती व आम्ही युतीसाठी तयार आहोत हे स्वतः त्यांना सांगितलं होतं.
म्हणजे सिंधुदुर्गातली युती झाली नाही त्याला फक्त पालकमंत्री जबाबदार?
असं मी कधीच म्हटलेलं नाही आहे.
मग मिठाचा खडा नेमका कोण टाकला युतीत?
त्यांनी आपल्या नाही, त्याची मला कल्पना नाही.
युती न होण्यामागे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणजे सावंतवाडीला तुमच्या म्हणजे तुम्ही वारंवार म्हटलं की आमचा चार वेळा म्हणजे चार वर्ष वर्ष शिवसेनेचा होता, पोटनिवडणुकीला दीड वर्ष हा भाजपचा होता, वेंगुर्ल्याला भाजप, मालवण सेनेचा होता आणि कणकवली भाजप, या याच्या मुद्द्यावरून युतीचं काही विस्कटलं का?
आम्ही आमचं प्रस्ताव दिलेला होता, त्याच्यामध्ये आम्ही वेंगुर्लाची सीट भाजपसाठी सोडण्याचं तयारी, म्हणजे दोनपैकी एक नगरपालिका आमच्याकडे, एक भाजपकडे, सावंतवाडी वेंगुर्ल्यापैकी. आणि तसंच मालवणला आमदार असल्यामुळे तिथला नगरसेवक नगराध्यक्ष आमचा असावा अशी मागणी तिथल्या स्थानिक आमदारांनी केलेली होती.
केली म्हणजे फिफ्टी फिफ्टी नगराध्यक्ष, म्हणजे चारपैकी दोन ठिकाणी.
दोन ठिकाणी आमचे, दोन ठिकाणी त्यांचे.
काही पालकमंत्री म्हणतायत की पंतप्रधान भाजपचे आहेत, मुख्यमंत्री भाजपचे आहेत, खासदार भाजपचे आहेत, आर्थिक चाव्या जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून आपल्या हाती आहे, त्यामुळे पाच वर्ष आम्हाला संधी द्या असं आवाहन ते करतायत सावंतवाडीकरांना.
एक गोष्ट अशी आहे की खरं तर अशी आव्हानं पालकमंत्र्यांनी स्वतः करायची नसतात, म्हणजे आमच्याकडे तिजोरीच्या चाव्या आहेत म्हणून. शेवटी हे युतीचं शासन आहे आणि युतीच्या शासनामध्ये निधीचं वाटप कसं व्हावं याची सूत्र ठरलेली असतात. त्याप्रमाणे आमदारांना किती निधी द्यायचा सत्ताधारी याचं सुद्धा सत्र ठर सूत्र ठरलेलं असतं. त्याच्यामुळे त्या सूत्राप्रमाणेच पालकमंत्र्यांना डिस्ट्रीब्युशन करायला लागतं, कारण हे सूत्र राज्याच्या स्तरावर ठरलेलं आहे.
त्याच्यामुळे आम्हाला माझ्या हक्काचे पैसे जे मला मिळतात ते मी माझ्या मतदारसंघामध्ये किंवा शहरामध्ये वापरत असतो आणि हे सूत्र पूर्वीपासून आहे राज्य शासनाचं. त्याच्यामुळे कोणी प पैसे दिले तर ते त्या त्या आमदारांच्या शिफारसीवरून ते पैसे दिले जात असतात. त्याच्या व्यतिरिक्त त्यांना काही कोटा असतो, त्याच्यामधून ते देऊ शकतात दुसरी कामं, पण ते आतापर्यंत कधी आमच्या मतदारसंघाला ते मिळाले नाही आहे.
भाई, तुम्ही अं, राजसाहेब ठाकरेंच्या शिवसेनेची काडीमोड घेतला, पण कणकवलीत मात्र तुम्ही ठाकरेच्याच कार्यकर्त्याला पाठिंबा देता, असं का?
नाही, कणकवलीला असं काय आम्ही शिंदे गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, उबाठा गट असं काही शिंदेसाहेबांचं आणि ह्यांचं झालेलं नाही. म्हणजे शिवसेना मूळची अधिक उबाठा अशी युती नाही झालेली कणकवलीमध्ये. कणकवलीमध्ये नगरविकास आघाडी आहे, त्यामध्ये अनेक पक्ष सहभागी झालेले आहेत.
नाही, पण कार्यकर्ते तर तुमचेच होते ना. राजन पिले होते, तुमचे आंग्रे होते, हे सगळेजण त्यांच्या बरोबरच होते ना
नाही, हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न झाला ना.
फॉर्म भरताना.
कारण तिथं जर महायुती केली असती आणि आम्हाला काही जागा सोडल्या असत्या तर ही परिस्थिती उद्भवली नसती. तिथं महायुती केलीच नाही, उलटं परस्पर नारळसुद्धा फोडून मोकळे झालेले होते. याचा अर्थ स्पष्ट होता की शिंदे म्हणजे मूळ शिवसेनेला म्हणजे आमच्या शिंदे गटाला एकही जागा तिथे देण्यात आली नव्हती.
भाई, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असो किंवा तुमच्याकडनं झालेली विकास कामं, शिवसेनेने असा आरोप केला की ज्या ज्या ठिकाणी तुम्ही नारळ फोडले त्या ठिकाणी गवत उगवलं.
आहे तो सर्वांनी आपल्या डोळ्यांनी बघितलेला आहे. मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं बजेट मंजूर आहे, त्याचं टेंडर झालेलं आहे. जी जागा आहे ही जागा, त्याच्यातील काही जागा ही राजघराण्याला देण्याच्या संदर्भात मी कॅबिनेटचा निर्णयसुद्धा करून घेतला, परंतु त्यांच्यापैकी काही लोकांच्या सह्या या त्या करारावर व्हायच्या आहेत आणि त्याच्यामुळे हे काम पेंडिंग आहे. या सह्या झाल्या तर ते काम ताबडतोब सुरू होऊ शकतं.
पण त्या सह्या कोणाच्या वादामुळे थांबल्या आहेत?
त्यांचे आपापसातले काही केसेस चालू आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या सह्या थांबलेल्या आहेत.
तुम्ही हां सावंतवाडीकरां जनतेसमोर जाणार आहात ना, नेमके काय?
पण हे टाळता आलं असतं,
पण आता ते खंडपीठाने काही निर्देश दिले ना.
टाळता आलं असतं, परंतु त्याच्यासाठी दोन्हीकडून समजूतदारपणाची भूमिका घेणं आवश्यक आहे.
भाई, अ, मोती तलावाच्या सुशोभीकरणाला निधी आला होता, तो राजगडामुळे परत गेला, हे खरं आहे का?
ही गोष्ट खरी आहे.
कारण राजघराण्यामध्ये आणि म्युन्सिपाल्टीमध्ये केस चालू आहे आणि त्या केसमध्ये त्यांनी स्टे घेतलेला आहे. त्याच्यामुळे तलावातलं कुठलंही काम करताना त्याला अडथळा निर्माण होतो. त्यामुळे तलावाचं जे सुशोभीकरणासाठी निधी आला होता तो निधी परत गेला.
हे सावंतवाडीच्या मोती तलावावर राजघराण्याने आपला अधिकार सांग हक्क सांगून अशी प्रकारची कोर्टात केस दाखल केली, स्टे घेतले का?
केलेली आहे केलेली आहे.
शिवसेनेचे बावीस आमदार
आणि मला एक दुसरं सांगायचं आहे की मला राजघराण्याबद्दल नितांत आदर आहे. त्याच्यामुळे राजघराण्याबद्दल मी कधीच पूर्वीसुद्धा कधी बोललेलो नाही, पुढे सुद्धा बोलणार नाही.
हे बावीस आमदार जाणार अशी विरोधी पक्षनेता म्हणतात की भाजपकडे जाणार आहेत एक गट करून. हे नेमकं काय आहे की ह्या ऐन निवडणुकीच्या तोंडावर विरोधी पक्षनेत्यांनी वारंवार सांगतात की बावीस आमदार सेने शिंदे सेनेचे फुटून भाजपकडे एक, एक जाणार आहेत.
मुळात विरोधी पक्षनेताच नाही आहे महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षनेता मिळवण्या एवढं बहुमत कुठल्याही पक्षाला मिळालेलं नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये सध्या विरोधी पक्षनेता नाही. आणि बावीस आमदार गट करणार ही संपूर्णपणे चुकीची आणि दिशाभूल करणारी बातमी आहे.
भाई, आपण एकीकडे म्हणता आपण राजघराण्यावर टीका करणार नाही किंवा राजघराणा काय वैयक्तिक बोलणार, पण आपल्याचकडनं, आपल्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडनं राजघराण्याच्या सध्याच्या उमेदवारावर एकदम अतिशय खालच्या पातळीवर टीका केली जाते. त्यांच्या बोलीभाषेवरून त्यांना डिवचलं जातं, त्या त्यामुळे ते ट्रोल होतात.
नाही, आपल्याला एक गोष्ट मला निश्चितपणे सांगायची आहे की त्यांच्या बोलण्यावरून जी आलेली आहे चित्रफीत ही एका मीडियाने म्हणजे एका टी व्ही चॅनलने तयार केलेली आहे. ते आमच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी केलेली नाही आहे. आमच्या पदाधिकाऱ्यांकडून एकदाच फक्त आपल्या उमेदवाराच्याबद्दल बोलत असताना आमच्या उमेदवाराला मराठी आणि मालवणी चांगली बोलता येते अशा तऱ्हेचे उद्गार श्री संजू परब यांनी काढलेले होते. पण तिथं कुठेही राजघराण्याचे नाव किंवा उमेदवाराचं नाव घेतलेलं नाही आहे. आपल्या उमेदवाराबद्दल चांगलं बोलणं याचा अर्थ दुसऱ्यावर टीका करणं असं होत नाही. मी स्पष्ट शब्दात सर्वांना सांगितलेलं आहे ही निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये व्यक्तिगत कुठलाही आरोप होता कामा नये, व्यक्तिगत कुठलीही टीका होता कामा नये आरोप म्हणण्यापेक्षा.